श्री स्वामी समर्थ सारामृत हा ग्रंथ स्वामी भक्तांसाठी अत्यंत पवित्र आणि फलदायी मानला जातो. यातील अध्याय 15 हा विशेषतः स्वामींच्या अगाध लीलेचे आणि भक्तांवरील कृपेचे वर्णन करतो. येथे 15व्या अध्यायाचा थोडक्यात सारांश आणि महत्त्वाचे भाग दिले आहेत. श्री स्वामी समर्थ सारामृत अध्याय 15 सारांश. या अध्यायात प्रामुख्याने स्वामींची सर्व व्यापकता आणि त्यांनी भक्तांच्या कठीण प्रसंगी केलेली मदत याचे रसाळ वर्णन येते. 1. अध्यायाचा प्रारंभ. अध्यायाची सुरुवात स्वामींच्या नामस्मरणाने होते. संतांचे चरित्र हे भवसागर तरून जाण्यासाठी नौकेसारखे आहे असे यात सांगितले आहे. 2. मुख्य कथा. बसप्पाची भक्ती. या अध्यायात बसप्पा नावाच्या एका निष्ठावान भक्ताची कथा येते. बसप्पा हा स्वामींचा अनन्य भक्त होता. एकदा तो संकटात सापडला असताना स्वामींनी त्याला कसे वाचवले याचे वर्णन यात आहे. 3. स्वामींचे चमत्कार आणि शिकवण. संकट निवारण. स्वामी आपल्या भक्ताला कधीही वाऱ्यावर सोडत नाहीत. मग तो भक्त कुठेही असो, स्वामी त्याच्या हाकेला धावून जातात. अहंकाराचा त्याग. जो मनुष्य आपला अहंकार सोडून स्वामींना शरण जातो त्याचे कल्याण निश्चित होते. नामस्मरण. श्री स्वामी समर्थ या मंत्राचे महत्त्व या अध्यायात अधोरेखित केले आहे. 4. अध्यायाचे फलश्रुती. हा अध्याय वाचल्याने मनातील भीती नष्ट होते, रखडलेली कामे मार्गी लागतात आणि स्वामींची कृपा प्राप्त होते अशी भक्तांची श्रद्धा आहे. अध्यायातील काही महत्त्वाच्या ओळी. अनन्यभावे शरण येती त्यांसी स्वामी रक्षिती संकटी धावून येती भक्तकाज कल्पतरू.